नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यातील धक्कादायक घटना, अंत्यसंस्कारासाठी निघालेल्या तरुणाचा डोजरच्या धडकेत जागीच मृत्यू, वडील गंभीर जखमी. तालुक्यातील विरली बुजुर्ग येथील आंबेडकर चौक परिसरात आज 16 ऑगस्ट रोजी 9 वाजताच्या सुमारास डोजरच्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर वयोवृद्ध वडील गंभीर जखमी झाले आहे. मृतकाचे नाव शंकर मुकरन बावनकुळे, वय 29 वर्ष, राहणार रिटान असे असून जखमी वडिलांचे नाव मुखडन बावनकुळे असे आहे. प्राप्त माहितीनुसार बापलेक नातेवाईकांच्या मैतीसाठी इटान येथून भेंडाळा येथे जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. विरली बुजुर्ग येथील आंबेडकर चौकात ट्रॅक्टर डोजर वळवित असताना डोजरच्या समोरील लोखंडी रोडरने दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की डोजरचा लोखंडी रोडर वाकला तर दुचाकीचे समोरचे भाग चेंदामेंदा झाले. धडक झाल्यानंतर ट्रॅक्टर डोजर चालक वाहन सोडून पसार झाला. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना लगतच्या खासगी दवाखान्यात उपचारार्थ दाखल केले. मात्र डॉक्टरांनी शंकर बावनकुळे यास मृत घोषित केले, तर वयोवृद्ध वडील गंभीर असल्याचे सांगत त्यांना भंडारा येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनास्थळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान माहिती मिळताच लाखांदूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहेत.